Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात असलेल्या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर महालक्ष्मी येथे मुसळधार पावसामुळे उड्डाणपुलाखाली मोठ्या प्रमाणात पाणी भरले. यामुळे मंदिरात जाणाऱ्या दर्शनासाठी भाविकांना व ग्रामस्थांना पाण्यातून प्रवास करावा लागतो. पाऊस पडून झाल्यानंतरही येथे मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहते, कारण रस्त्याच्या दोन्ही बाजूस असलेल्या गटारी त्या साफसफाई न झाल्यामुळे साचलेल्या पाण्याचा निचरा होत नाही. यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी गटार स्वच्छ करण्याची मागणी ग्रामपंचायत व महामार्ग प्रशासनाकडे करत आहेत.